डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. कोपरगावमध्ये कडक पोलीस बंदोबस्तात अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त केले गेलेत. दोन दिवसांपूर्वी कोपरगावमध्ये अवैध कत्तलखान्यांमध्ये गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल होत असल्याची माहिती प्रशासनाला मिळाल्यानंतर कारवाई केली गेली. त्यानंतर हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या. काल कोपरगाव नगर परिषद आणि पोलीस प्रशासनाला गोरक्षक दल आणि हिंदुत्ववादी संघटनांनी निवेदन देऊन चोवीस तासांच्या आतमध्ये अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त करण्याची मागणी केली. आणि त्यानंतर आज गुरुवारी कोपरगाव शहरातील आयशा कॉलनी परिसरातील अवैध कत्तलखान्यांवर कडक पोलीस बंदोबस्तामध्ये नगरपालिकेनं जेसीबी मशीन चालवलंय आणि हे कत्तलखाने उद्ध्वस्त केलेत.
या ठिकाणी सुभाषनगर परिसरामध्ये जे अनधिकृत पत्र्याचे शेड आहेत, त्या अनधिकृत पत्र्याच्या शेडवरती नगर परिषदेमार्फत अतिक्रमण निष्कासित करण्याची कार्यवाही सुरू आहे. त्या ठिकाणी नगर परिषदेनं वीस कर्मचारी, दोन जे सी बी, दोन ट्रॅक्टर आणि इतर सर्व अधिकारी या ठिकाणी स्पॉटवरती उपस्थित आहेत कार्यवाहीसाठी. जागा मालकांना अतिक्रमण काढून घेण्याविषयी, अनधिकृत जे बांधकाम आहे ते काढून घेण्याविषयी चोवीस तासाची नोटीस दिली होती. त्यांनी काढून न घेतल्यामुळे आपण अतिक्रमण पथकामार्फत कारवाई सुरू केलेली आहे.
गोवंश जनावरांच्या कत्तलीसाठी बंदी आहे. अनेकदा कारवाया होऊन देखील हे कत्तलखाने बंद होण्याचं नाव घेत नाहीत. त्यामुळे या कत्तलखोरांवर कायमची कारवाई व्हावी अशी ही मागणी पुढे येऊ लागली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.